सर्वांना नमस्कार. मी आणि ऋतू मध्यंतरी गेलो होतो उत्तूरला. ऋतू पहिल्यांदाच माझ्याबरोबर एकटी फोर व्हीलरमधून उत्तूरला आईबाबांच्या व्यतिरिक्त आली होती. वाटेत सवय असल्याप्रमाणे मी थांबलो चहाला आणि जिथं चहाला थांबलो होतो त्याच्याजवळच ही अशा सुंदर बैलगाड्या सजवल्या होत्या. आरशातून तुम्हाला जरा व्यवस्थित दिसत नसतील, बरोबर आहे ना? ठीक आहे, उतरून दाखवतो. हे बघा, इथे चहा प्यायला मी गेलो पुढं तर पाहतो तर हे बघा किती सुंदर ह्या बैलगाड्या सजवलेल्या आहेत. आणि हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे एक माध्यम माझं जे चॅनल आहे ते दिसले, त्यामुळे मी हे लगेच कॅप्चर करायचं ठरवले. आत्ताच्या काळात ह्या अशा गोष्टी पाहायला मिळणं दुर्मिळच आहे, कारण सगळीकडे फोर व्हीलर टू व्हीलर आलेले आहेत. त्यामुळे बैलगाडीतून कुटुंबासह प्रवास ही गोष्ट जवळपास दुर्मिळच होत चाललेली आहे. पण मला ही पाहण्याचा योग मिळाला. हे बघा किती एक गाडी परत दुसरी गाडी आणि योगायोग बघा त्याच्या साईडला जे चहाचा स्टॉल आहे तिथंसुद्धा गाईची आणि वासरूची मूर्ती तिथं त्यांनी ठेवलेली आहे. हे बघा, म्हणजे योगायोगच म्हणावं लागेल. हे बघा अशा पद्धतीने हे सजवलं होतं. त्यांच्यावर अशी झालर घातली होती, त्यांच्या शिंगांना असे गोंडे लावले होते, गळ्यात माळा वगैरे. आणि खरोखर ह्या शेतकऱ्याचं ह्या बैलावर बैलजोडीवर नक्कीच प्रेम असणार. आणि हे बघा इथे दुसरीकडे तशाच पद्धतीची बैल प्रत्यक्ष शेतकरी वर्ग कामात वापरत होते. तुम्हाला माहिती आहे की शेतीसाठी आता तंत्रज्ञानाचा वापर होतो, पण अजूनसुद्धा परंपरागत शेती केली जाते. त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे आर अर्धाळजवळचं उदाहरण. हे आमचे मित्रच आहेत, त्यांच्या शेतात हे काम सुरू होतं शेती शेतकऱ्यांचं, ते पाहणं पाहणं आणि त्याचं रेकॉर्डिंग करणं. तर हा शेतकरी वर्गाचा प्रत्यक्ष आवाज तुम्ही ऐकला आणि याच्यामध्ये त्यांनी बैलांना नावं पण ठेवली होती. कोणती नावं त्यांनी बैलांना ठेवलेली आहेत आणि कोणत्या नावाने ते बैलांना हाक मारतायत ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर शेतीशी संबंधित असाल तर तुम्ही सुद्धा अजून बैलजोड्यांचा वापर करताय का, किंवा तुमच्यात बैल, गाई किंवा म्हशी यातली कोणते जनावर आहेत आणि त्यांचा तुम्हाला किती लळा लागलेला आहे, त्यांचं तुम तुमचं त्यांच्यावर किती प्रेम आहे हे मला पण कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
आपल्याकडं बेंदूर सण साजरा केला जातो, तो या क्षेत्राशी संबंधितच आहे. त्यामुळं आपल्या संस्कृतीतले जे सण आहेत ते निसर्गाशी एकरूपच आहेत असं म्हणावं लागेल. आणि तिथून पुढे गेलो तर तिथं हा एक पक्षी लांब साईडला काळा पंखाचा आणि पांढऱ्या मानेचा बसला होता, तो बघा तो. आणि मला समजलं नाही कुठला पक्षी आहे हा, पण लांबूनच त्याचं शूटिंग केलं मी, कारण जवळ गेलो असतो तर तो उडून गेला असता. हे बघा. धन्यवाद.